पैसा हा विषय पाहताना आपण नेहमी असे समजतो की तो गणितावर चालतो. व्याजदर, बाजारभाव, उत्पन्न, खर्च, guntavnuk, जोखीम, नफा, जणू काही सगळे नियम, सर्व उत्तरे कॅल्क्युलेटरमध्ये लपलेली आहेत. परंतु पैशाबद्दल खरे ज्ञान तेव्हा मिळते जेव्हा लक्षात येते की पैसा हा गणितापेक्षा मानवी मनोवृत्तीचा विषय आहे. कारण पैशाबरोबर वागताना आपण तर्कापेक्षा भावना जास्त वापरतो. आपला भूतकाळ, आपली भीती, आपले अनुभव, आपली स्वप्न, आपले पालक, समाज, संस्कृती आणि आपण स्वतःला सांगत आलेल्या कहाण्या, या सर्वांचा परिणाम आपण पैशाबरोबर कसा वागतो यावर होतो. म्हणून the psychology of मनी बोलते, ती पैशाची नाही, ती मानवी मनाची आहे. पैसा फक्त आपल्या मनातील विश्वासांना आरसा दाखवतो. प्रत्येक माणूस पैशाला वेगळ्या नजरेने पाहतो, कारण त्याचे आर्थिक अनुभव वेगळे असतात. काही जणांनी बालपणी घरात पैशाची टंचाई पाहिली असेल, बिल भरण्याची धडपड, खर्च मोजत मोजत चाललेली आईवडिलांची चिंता. अशा लोकांना स्थिरता आणि सुरक्षितता हीच सर्वोच्च गरज वाटते. तर काही जण अशा घरात मोठे झाले जेथे नोकरी स्थिर होती, कमाई नियमित होती, गुंतवणुकीतून नफा येत होता. अशा व्यक्तींना जोखीम घेणे सहज आणि नैसर्गिक वाटते. काहींनी शेअर बाजार कोसळताना आपले सगळे गमावणारे लोक पाहिले असतील, काहींनी बाजार उगवताना नातेवाईकांचे घर, जमीन, व्यवसाय वाढताना पाहिले असतील. मग दोघांचे निर्णय एकसारखे कसे असतील? म्हणूनच पैशाच्या बाबतीत कोणाचा निर्णय कधीच वेडा किंवा चुकीचा नसतो, तो त्याच्या अनुभवांचा परिणाम असतो. आपण एखाद्याला खर्चिक म्हणतो, पण कदाचित त्याला त्याच्या आयुष्यात कधीच पैशाची चिंता वाटली नसेल. आपण एखाद्याला खूप बचत करणारा म्हणतो, पण कदाचित त्याच्या भूतकाळात एकच चुकीने त्याच्या कुटुंबाची वर्षानुवर्ष अवस्था बिघडली असेल. माणूस जसा जगतो तसा विचार करतो आणि म्हणून पैसा हा बुद्धीचा विषय कमी आणि अनुभवांचा विषय जास्त आहे. या अनुभवांमागे दोन मोठे घटक लपलेले असतात, नशीब आणि जोखीम. दोन्ही दिसत नाहीत, मोजता येत नाहीत, पण त्यांचा परिणाम असतो जबरदस्त. बिल गेट्सचे उदाहरण अनेकदा दिले जाते. ते केवळ हुशार नव्हते, ते अशा दुर्मिळ शाळेत शिकत होते जिथे संगणकाची सुविधा अत्यंत लवकर उपलब्ध झाली होती. त्या काळात अमेरिकेत अशा सुविधा फारशा थोड्याच शाळांमध्ये होत्या. हे नशीब होते. त्यांच्या मित्रावर केंट एव्हन्स तेवढाच प्रतिभावंत होता, पण अपघातात त्याचा मृत्यू झाला. एका वळणावर नशीब एखाद्याला पुढे ढकलते आणि दुसऱ्याला थांबवते. हे महत्त्वाचे आहे, कारण त्यामुळे आपल्याला लक्षात राहते की प्रत्येक आर्थिक यशामागे थोडे नशीब असतंच आणि प्रत्येक अपयशामागे थोडी जोखीम. जेव्हा आपण हे मान्य करतो की नशीब आणि जोखीम दोन्ही आपण नियंत्रित करू शकत नाही, तेव्हा आपण स्वतःबद्दलही नरम होतो आणि इतरांबद्दलही. मग आपण तुलना करत नाही, द्वेष करत नाही आणि आपली वाट अधिक शांत होते.
यानंतर एक मोठा प्रश्न पुढे येतो, किती पुरेसं आहे? माणूस कितीही कमावला तरी त्याला अजून हवं असतं. आपण कुठेही पोहोचलो तरी त्यापेक्षा वर कोणीतरी असतंच आणि तुलना माणसाला बेचैन करते. आजचं यश उद्या साधे वाटू शकते, कारण आपण आपला लक्षबिंदू सतत पुढे ढकलत राहतो. पुरेसा हा शब्द ओळखणे ही आर्थिक जीवनातील सर्वात कठीण कला आहे. संतोष हा पैशात नसतो, तो मनात असतो. आणि जोपर्यंत तुम्ही लक्ष स्थिर करत नाही, तोवर तुम्ही सतत धावत राहता आणि अंत न भेटता. याच संतोषाच्या संकल्पनेतून एक गहन सत्य दिसते. असली संपत्ती ही अदृश्य असते. लोकांनी घातलेले महागडे कपडे, कार, फोन, घर हे सर्व दिसते ते खर्च. संपत्ती म्हणजे ते पैसे जे तुम्ही खर्च न करता ठेवले आहेत, जे तुमच्या स्वातंत्र्याचे बीज आहेत, ते पैसे जे तुमच्या भविष्याला तुमच्याच हातात ठेवतात. सोशल मीडियावर लोक काय घेतले हे दाखवतात, काय बाजूला ठेवलं हे नाही. म्हणूनच खऱ्या श्रीमंतीचा अंदाज सहज लागत नाही. आणि मग आपण पोहोचतो त्या शक्तीकडे जी अर्थजगताचं रूप बदलते, चक्रवाढ शक्ती म्हणजे कंपाऊंडिंग. चक्रवाढ ही केवळ गणितीय संकल्पना नाहीये, ही संयमाची परीक्षा आणि बक्षीस आहे. वॉरेन बफेटनी कमाईचे रहस्य सांगितलं असेल, पण त्यांचं सर्वात मोठे रहस्य त्यांची दीर्घ guntavnuk काळ आहे. त्यांनी दहाव्या वर्षी guntavnuk सुरू केली आणि जवळपास नव्वदाव्या वर्षापर्यंत सुरू ठेवली. फक्त प्रतिभा नव्हते, तर सातत्य. जर त्यांनी guntavnuk तिसाव्या किंवा चाळीसाव्या वर्षी सुरू केली असती, तर त्यांचे परिणाम पूर्णतः वेगळे दिसले असते. चक्रवाढ हा वेळेचा खेळ आहे, बुद्धीचा नाही. पण धीर हा मानवी स्वभावाचा भागच नाही. आपल्याला त्वरित परिणाम हवे असतात. म्हणून चक्रवाढ समजून घेणे म्हणजे स्वतःच्या मनावर विजय मिळवणे. या सर्वात महत्त्वाची समज म्हणजे कोणीही पैशाच्या बाबतीत वेडा नसतो. त्यांचं वागणं त्यांच्या अनुभवांचं तर्कसंगत उत्तर असतं. कोणीतरी बचत का करतो? कारण त्याने गरिबी जवळून पाहिलेली असते. कोणीतरी खर्च का करतो? कारण त्याला कधीच आर्थिक भीती वाटली नसते. कोण शेअर मार्केटपासून दूर राहतो? कारण त्याने त्यात कोणाचं नुकसान झालेलं पाहिलेलं असतं. आपल्याला दुसऱ्याचा प्रवास माहिती नसतो, त्यामुळे त्याचा निर्णय कधीच वेडा नसतो. पैसा हा एक खेळ आहे, पण प्रत्येक जण वेगळा खेळ खेळत असतो. कुणीचा खेळ दहा मिनिटांचा, कुणीचा दहा वर्षांचा. कोणी घरासाठी बचत करतो, कोणी रिटायरमेंटसाठी. कोणाला जलद नफा हवा असतो, कोणाला स्थिर भविष्य. आणि जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या खेळाची नक्कल करता, तेव्हा आपला खेळ बिघडतो. जसं जसे तुम्ही समजता की तुमचा खेळ कोणता आहे, तसतसे बाहेरचा कोलाहल तुमच्यावर परिणाम करत नाही. आणखी एक महत्त्वाची शिकवण म्हणजे शहाणपण म्हणजे मोठे जिंकणे नाही, तर मोठ्या चुकांपासून वाचणे. आर्थिक जगात टिकून राहणे हेच मोठे यश असते. एका चुकीने तुमचे दशकभराचे यश उडून जाऊ शकते. म्हणूनच सुरक्षेचा मार्जिन ठेवणे, बचत वाढवणे, जोखीम मोजून घेणे हे आवश्यक आहे. काहीही होऊ शकते. आर्थिक मंदी, आरोग्य समस्या, नोकरी जाणे, बाजार गडगडणे हे सर्व अनपेक्षित प्रवेशद्वारातून येतात.
म्हणूनच जास्त हुशार होण्यापेक्षा जास्त सावध असणे फायदेशीर ठरते. मानव गोष्टी समजून घेतो ते कथांद्वारे, आकड्यांद्वारे नाही. म्हणूनच गुंतवणूक बाजार हा भावनांचा बाजार आहे. लोक आशेवर गुंतवणूक करतात, भविष्याच्या कल्पनांवर करतात, भीतीने विकतात, लालसेने खरेदी करतात. ही मानवी प्रवृत्ती आहे. यावर टीका करून काही उपयोग नाही. कथा दिशा दाखवतात, आकडे फक्त मापझोप करतात. आणि पैशाने दिलेला सर्वात मौल्यवान लाभ कोणता? स्वातंत्र्य. आपल्या वेळेवर नियंत्रण मिळणे. सकाळी कशी सुरुवात करायची, कोणासोबत काम करायचे, आपली ऊर्जा कुठे घालवायच्या हे ठरवण्याची क्षमता. बचत फक्त आपत्ती काळासाठी नसते, ती एक मोकळीक असते, नकार देण्याची, दिशा बदलण्याची, थांबण्याची, विश्रांती घेण्याची. भारतीय संस्कृतीत प्रतिष्ठा हा मोठा घटक आहे आणि प्रतिष्ठा बहुतेक दिसण्यात शोधली जाते. म्हणूनच अनेक लोक पैसे दिसण्यापुरतेच वापरतात. परंतु खरा आनंद शांततेत असतो, साधेपणात असतो, स्थैर्यात असतो, कर्जमुक्त झोपेत असतो. जेव्हा तुम्ही इतरांना इम्प्रेस करण्याची गरज सोडता, तेव्हा तुम्हाला समजते की जीवन किती स्वस्तात सुंदर जगता येऊ शकते. आर्थिक जगातील आणखी एक सखोल तत्व म्हणजे परिणाम अनिश्चित असतात. दोन लोकांनी एकच निर्णय घेतला तरी एकाला नशीब साथ देईल आणि दुसऱ्याला वेळ साथ देणार नाही. म्हणूनच परिणामांचा पाठलाग न करता तत्वांचे पाठबळ घेणे महत्त्वाचे आहे. परिणामाची नक्कल करता येत नाही, तत्वांची करून टिकता येते. या सगळ्यात एक मूलभूत सद्गुण आवश्यक आहे, विनम्रता. विनम्रता आपल्याला हे स्वीकारायला शिकवते की आपण भविष्य जाणत नाही, जग आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त गुंतागुंतीचे आहे आणि चुकीची शक्यता नेहमीच असते. हे स्वीकारल्यावर आपण खूप मोठ्या चुकांपासून वाचतो. ओव्हर कॉन्फिडन्स हा अनेक आर्थिक अपयशांचा गुप्त कारण असतो. संपूर्ण पुस्तकाचा सार एका वाक्यात सांगायचा झाला तर पैसा वागणुकीवर चालतो, ज्ञानावर नाही. आपल्याकडे किती माहिती आहे हे गौण आहे, आपण त्या माहितीचा वापर भावनांवर किती नियंत्रण ठेवून करतो हे महत्त्वाचे आहे. स्थैर्य, संयम, सातत्य, स्वतःवर नियंत्रण, आशावाद हीच खरी आर्थिक कौशल्ये आहेत. आणि सुंदर गोष्ट म्हणजे हे कौशल्य शिकायला कधीही उशीर होत नाही. आपला पैसा हाताळण्याचा दृष्टिकोन आपण कधीही बदलू शकतो. भूतकाळातील चुका आपल्याला अडवत नाहीत, त्या शिकवतात. शेवटी पैसा हा साधन आहे, आपला मालक नाही. तो आपल्याला स्वातंत्र्य देऊ शकतो किंवा गुलाम बनवू शकतो, हे आपण त्याच्याबरोबर कसे वागतो यावर अवलंबून आहे. The psychology of मनी सांगते की पैशाचे गणित समजून घेण्यापेक्षा स्वतःला समजून घेणे जास्त महत्त्वाचे आहे. आपली भीती, लालस, ध्येय, कथा आणि मनोवृत्ती ओळखली की पैसा भार राहत नाही, तो शक्ती बनतो. आणि म्हणूनच पैशाचा मनोविज्ञानाचा खरा सार असा की पैसा हा बाहेरच्या जगाचा नाही, तो आतल्या जगाचा विषय आहे. मन शांत असेल तर निर्णय योग्य येतात, निर्णय योग्य आले तर भवितव्य स्थिर होतं आणि जेव्हा भवितव्य स्थिर होतं तेव्हा पैसा फक्त एक साधन बनतो, जगण्यासाठी, नाहीतर जग दाखवण्यासाठी नाही.